जय भवानी. ही आहे स्पेशल डिश मंडी थर्टी सिक्स. एवढ्या गर्दीत खूप जास्त वेट केल्यानंतर आम्ही चार स्पेशल चहा आणि बन मस्का आणि हा काय प्रकार आहे माहिती नाही, पण हे घेतलेलं आहे. चला आता आपण चाललोय केबल ब्रिज बघायला. मित्रांनो बघा, या ठिकाणी बांगड्यांचं मार्केट आहे. चला आता मेट्रोमध्ये जाऊन बसूया आपण. सीट इथे दिसते मोकळी. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आज आहे आपला हैदराबादमधला दुसरा दिवस आणि आपण आता चाललोय charminar पाहायला. तर हैदराबादमधलं हे एकदम प्रसिद्ध असं ठिकाण आहे आणि ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तसंच अजूनसुद्धा खूप सारे ठिकाणं आहेत या ठिकाणी, ते सुद्धा तिकडे सुद्धा जायचं आहे आपल्याला. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे आणि मजेशीर आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. सध्या तरी आपण वाट बघतोय कॅबची. आपण उबरची कॅब बुक केलेली आहे. या ठिकाणी थांबलेलो आम्ही, इथे मित्र राहतो आपला. तर ही सोसायटी आहे बघा, एकदम मस्त अशी. आज आपण करणार आहोत भटकंती hyderabad शहराची, आहे का नाही?
सोबत आहेत आपल्या भटकंती विथ शैलेश ब्लॉगर, हे प्रसिद्ध युट्यूबर, हा म्हणजे मी आणि माझ्यासोबत हे तीन जे आहेत नौके युट्यूबर, यांना मी संपूर्ण hyderabad सिटी फिरून दाखवणार आहे.
सुप्रसिद्ध युट्यूबर. हा, तर आपल्याला फायनली कॅब मिळालेली आहे आणि आता आपण चाललोय. तर आम्ही बरेच ॲप्लिकेशन ट्राय केले, शेवटी आपल्याला कॅ काय म्हणतात कॅब मिळाली. कारण आम्ही इकडचं charminar चं लोकेशन टाकलं ना, त्या ट्रॅफिकमुळे काय म्हणतात ट्रॅफिकमुळे ना आमचे का राईड कोणी ॲक्सेप्टच करत नव्हतं, म्हणून आम्ही आता मेट्रोने जायचा निर्णय घेतला आहे. पण मेट्रो स्टेशन साठी जाण्यासाठी आम्ही कॅब बुक केलेली आहे. इकडे बघा किती कन्स्ट्रक्शन चालू आहे, चांगल्या उंचच उंच बिल्डिंगचं काम चालू आहे बघा. आपण आता चाललोय मेट्रो स्टेशनकडे. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे रायदुर्ग मेट्रो स्टेशनला.
हे बघा मित्रांनो, हैदराबादमधला हा रायदुर्गचा एरिया आहे, रायदुर्ग मेट्रो स्टेशनचा. एकदम बिझी स्ट्रीट आहे, तरी पण इथं म्हणावा असं ट्रॅफिक नाही आहे. बाकीच्या ठिकाणी लय जबरदस्त ट्रॅफिक असतं. हे बघा. तर मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी आहे ना आपल्याला जर तिकीट काढायचं असेल तर व्हॉट्सॲपवरून सुद्धा काढू शकतो. हा कोड स्कॅन करायचा, मग आपल्याला व्हॉट्सॲपवर लिंक येते आणि मग या लिंकवरून असं आपण ऑनलाईन तिकीट बुक करायचं. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपल्याला charminar मिनारची प्रतिकृती पाहायला मिळतीये. ती आपल्या इलेक्ट्रॉनिक वस्तूंनी बनवलेली आहे. बघा, असे जे काय बोलतात त्याला, ह्या बघा, ह्या चिप्स वापरून इथे charminar बनवलेलं दिसतंय मित्रांनो आपल्याला. आपण आता रिअल वालं ब- बघूया. इथं कीबोर्ड माऊस यूज केलेत, सगळं कम्प्युटरचं साहित्य वापरले बघा या ठिकाणी.
अमीरपेट जाना है क्या अभी?
चला, आपण आता आलोय मेट्रो स्टेशनला. इथे येईल आपली मेट्रो. इथे असे सिक्युरिटी गार्ड थांबलेले असतात ही लाईन क्रॉस न करण्यासाठी. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे, आपलं हे कोणतं स्टेशन आहे? अमीरपेठ. आणि अमीरपेठवरून आपल्याला जायचंय असेंब्ली म्हणून एक स्टेशन आहे, मेट्रो स्टेशन तिथे, आणि तिथून जवळच आहे आपलं charminar. छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ स्टॅच्यू. जय भवानी. बघा, समोर आपल्याला charminar दिसते. या ऑटोने आलो, एकशे वीस रुपये घेतले आमच्याकडून. चला आता जाऊयात. समोर समोर आपल्याला दिसते charminar. बघा, लाइटिंग लागलेली आहे मस्तपैकी. हे बघा मित्रांनो, charminar कसली आहे, भले मोठे अशी charminar आहे त्या इमारतीला, म्हणून charminar म्हणतात. आणि आता इथे आजूबाजूला बघा, इथे सगळे शॉप आहेत, बँगल शॉप.
charminar च्या आजूबाजूचं मार्केट पण एक्सप्लोअर करूयात आपण आता. इकडे charminar तर पाहिलंय. charminar च्या मार्केटमध्ये बघा असे दहा रुपये वीस रुपयाला असे कानातले छान छान मिळतात. इथे उसाचा रस खायला प्यायला भरपूर आहे. इकडे बघा, इथे इथल्या बँगल्स खूप प्रसिद्ध आहेत. इथे अशा बँग बांगड्या सुद्धा विकायला आहेत, स्पेशल हैदराबादी बांगड्या. आणि त्याच्या समोरच हा charminar. इथे नेमरा कॅफेमध्ये जबरदस्त गर्दी आहे बघा. ए भाई, एवढ्या गर्दीत खूप जास्त वेट केल्यानंतर आम्ही चार स्पेशल चहा आणि बन मस्का आणि हा काय प्रकार आहे माहिती नाही, पण हे घेतलेलं आहे. How is the feeling?
अभी तक टेस्ट नहीं किया लेकिन ऑसम.
चला
कुठं चला, एक खाऊन जाऊ ना.
चला, हे बघा आपण मार्केट फिरतोय. मार्केटमधून आपण पॅराडाईज समोर होतो ना, चला मग समोर इकडून जाऊया पण आता जरा शॉर्टकट. चला पटकन, आपण जरा चाललोय. चला चला.
पुढे शिवम दादा तर माग.
चार कमान शिव मंदिर. वा, हे बघा, हे आहे charminar आणि हे आजूबाजूचं मार्केट एकदम गजबजलेलं. या ठिकाणी खूप खूप म्हणजे खूप जास्त हे गर्दी. मित्रांनो, या मार्केटमध्ये फिरून वाट लागली आमची. आता आम्ही आलोय पॅराडाईजची बिर्याणी खायला. चला जाऊया बिर्याणी. हे बघा खाली इथं मागे पॅराडाईज हॉटेल आहे, तिथे बिर्याणी खायची आपल्याला. बाबा इथं फिरून मन भरलं, आज दिवसभर फिरतोय. आता पॅराडाईजची बिर्याणी खाऊया. कशी पॅराडाईजची बिर्याणी टेस्ट करू भाऊ. How is the biryani? एकदम प्रसिद्ध हॉटेल आहे. सचिन तेंडुलकर, सानिया मिर्झा, महेश बाबू आणि अजून प्रसिद्ध लोकांनी इथली बिर्याणी टेस्ट केलेली आहे. आणि इथं प्रसिद्ध युट्यूबर आलेले आहेत.
एक नंबर सर, जबरदस्त.
आपण पण टेस्ट करूयात. मस्त. आता कुठं जरा मित्रांनो आपला ट्रॅ पूर्ण ह्युमन ट्रॅफिक मधून असा गर्दीतून मोकळा झालोय, बाहेर आलोय. आता मलकपेठ नावाच्या मेट्रो स्टेशनला आलोय आणि आम्हाला जायचंय रायदुर्गला.
प्रॉब्लेम आहे.
तिथे आमचा एक मित्र थांबलाय आणि तिथून आम्ही जाणार आहे एक मस्त अशी इथली प्रसिद्ध डिश टेस्ट करायला.
मी तसं काही टच केलं नाहीये, पण मोटरसायकल चालवल्यामुळं
तर व्हिडिओमध्ये बनून राहा.
एकदम खाली
हे बघा स्वप्नील, आम्ही इथे बरीचशी शॉपिंग केलेली आहे, तर एकदम मजा आली आम्हाला.
इथं इथं साईडला
आणि आमचं हे पण आलेलं आहे. आता थोड्या सगळ्या गर्दीतून बाहेर पडल्यावर कसं वाटतंय वैभव?
आता आपण
खूप छान वाटतंय. मी रिक्षामध्ये समोर बसलेलो, माझ्या
आता आम्ही
अरे तो
पाठीमध्ये ते मीटरवर खूप टोचत होतं, त्यामुळे माझा पाय पण अडकलेला.
अरे वा,
आता असं वाटतंय की पाय ठीक आहे.
सही आहे, सही आहे. अच्छा,
बाकी मी तुम्हाला घरी गेल्यावर सांगतो.
चला,
बाय बाय.
गर्दी आहे खूप, उभं राहून चाललोय. इकडे पण बघा
ए तो के तो रिंगटोन बघ, रिंगटोन बघ, रिंगटोन ऐकव,
पुन्हा.
रिंगटोन.
तर मित्रांनो, रायदुर्ग मेट्रो स्टेशनला आलेलो आहे आणि आता चाललोय हॉटेलमध्ये जेवण करायला. दहा वाजून चव्वेचाळीस मिनिट झालेत, पस्तीस मिनिट झालेत, पस्तीस. बघा इथे हे आय के आयचं वगैरे ऑफिस आहे आणि इकडे एक मोठा I T park आहे. हे बघा इथं हा एक मोठा I T park आहे, माइंड स्पेस नावाचा बिझनेस पार्क रीट या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे डिनर करायला मंडी थर्टी सिक्स या हॉटेलमध्ये. इथे आपले मित्र बसलेत, राहुल भाई, आणि अजून येत आहेत मित्र बाकीचे, पण आपण बसलेलो आहे आणि आपण ऑर्डर केलेली स्पेशल डिश सुद्धा आलेली आहे. तर हे बघा, ही आहे स्पेशल डिश मंडी थर्टी सिक्स.
राहिलं माझं.
चला आता आपण चाललोय केबल ब्रिज बघायला. हा समोरचा आहे केबल ब्रिज. आता या ब्रिजवरच्या लाईट बंद आहेत बरं का, रात्रीचे बारा वाजून गेलेत. चला आता आपण जाऊयात आपल्या के टी एम थ्री नाईन्टीवर. चला आता दादांची दादांचा टाइम आहे आपला के टी एम थ्री नाईन्टीवर राईड घेण्याचा. बघूया आपला दादांचा एक्सपिरियन्स आपण डायरेक्ट वर्टेक्स पनाजीच्या ठिकाणी बघूया. चला जाऊ द्या.
हा, जाऊ द्या जाऊ द्या, चालू आहे ऍक्शन. आमची गाडी येईल, आमचं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. जाऊ द्या, बघाव. तर मित्रांनो, रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि घरी जाण्यासाठी म्हणजे आपल्या इथं मित्राच्या घरी जाण्यासाठी आता कॅब बुक केलेली आहे. कॅबची वाट बघतोय आणि कॅब सुद्धा येत नाहीये, तर आम्ही वाट बघत बसलोय आणि खूप जास्त फिरलोय दिवसभर, खूप जास्त थकलोय. आजचा दिवस एकदम मजेशीर होता. आपण हैदराबादमधले प्रेक्षणीय स्थळं पाहिली, तसंच इथल्या विशेष प्रसिद्ध डिश सुद्धा ट्राय केल्या. त्याच्यापैकीच एक म्हणजे मंडी.
मला डाऊट
तर मंडी खाऊन तर आमचं पोट एकदम फुल झालंय आणि एकदम आता म्हणजे झोपणारच जाऊन. तर हा व्हिडिओ मी आम्ही आता इथेच संपवतो आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला आपण पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय,
ए, चल चल.
जय महाराष्ट्र.